जय शिवराय, जय शंभूराजे. राष्ट्रीय रेस्क्यू डॉग डे, दिनांक 20 मे. प्रत्येक वर्षी 20 मे रोजी राष्ट्रीय रेस्क्यू डॉग डे साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला आश्रयगृहात राहणाऱ्या असंख्य कुत्र्यांची आठवण करून दिली जाते, जे प्रेमळ घराच्या प्रतीक्षेत असतात. पाळीव प्राण्यांना खरेदी करण्याऐवजी दत्तक घेण्याचे महत्त्व या दिवशी अधोरेखित केले जाते. रेस्क्यू डॉग्ज म्हणजे असे कुत्रे जे कधी काळी टाकून दिलेले, दुर्लक्षित किंवा त्रास दिलेले असतात, पण योग्य काळजी आणि प्रेम दिल्यास ते पुन्हा प्रेम करायला शिकतात आणि अतिशय विश्वासू सहचर बनतात. अनेक रेस्क्यू डॉग पुढे जाऊन थेरपी डॉग, पोलीस डॉग किंवा सेवा डॉग देखील बनतात. यामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि क्षमता अधोरेखित होते. एक रेस्क्यू डॉग दत्तक घेतल्याने तुम्ही केवळ त्यांचा जीव वाचवत नाही, तर इतर गरजू प्राण्यांसाठी आश्रयगृहात जागा देखील निर्माण करता. तुम्ही त्याला दुसरी संधी देता आनंदाने जगण्याची. चला, या दिवशी स्थानिक प्राणी आश्रयगृहात मदत करूया, जनजागृती करूया, दत्तक घेण्याचे प्रोत्साहन देऊया. दत्तक घ्या, खरेदी करू नका! प्रेम आणि करुणेने साजरा करा राष्ट्रीय रेस्क्यू डॉग डे. धन्यवाद.